Run for run for run for
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
एक भारत एक भारत Run for unity, run for unity.
भारताचे लोखंड पुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या एकता दौड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश देशातील एकता, अखंडता आणि राष्ट्रीय एकोपा दृढ करणे हा होता. ही एकता दौड एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता नवापूर शहरातील सिनियर कॉलेज येथून मोठ्या उत्साहात सुरू झाली. या रॅलीचा शुभारंभ तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन, प्राचार्य दीपक जयस्वाल, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजय गावित, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, मंगेश येवले, कृणाल दुसाने, अनिल दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. दौड सिनियर कॉलेजपासून सुरू होऊन श्री साईबाबा मंदिर रोड, बसस्थानक परिसर मार्गे नवापूर पोलीस ठाण्यात समारोपास आली. समारोपावेळी उपस्थित नागरिक, विद्यार्थी व पोलीस कर्मचारी यांना राष्ट्राची सुरक्षा, एकता आणि अखंडता टिकवण्याची शपथ उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे यांनी दिली. या एकता दौडीत नवापूर शहर तसेच तालुक्यातील नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान एक दौड देश की एकता और अखंडता के लिए हा घोष वाजत गाजत देण्यात आला. या उपक्रमाचे नियोजन नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे आणि नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या प्रसंगी पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी सांगितले की केवळ एक दौड नसून ती देशाच्या एकतेचे प्रतीक आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या विचारांना अभिवादन म्हणून प्रत्येक नागरिकाने अशा उपक्रमात सहभागी व्हावे, असे त्यांनी मत व्यक्त केले. या उपक्रमातून नवापूरवासियांनी एकतेचा, राष्ट्रप्रेमाचा आणि अखंडतेचा संदेश जोमात दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी police head constable Vinod Paradke सह नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
भारताचे पहिले गृहमंत्री तसेच उपपंतप्रधान माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकता दौड या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी भारतात एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आपण आज नवापूर तालुक्यातील शहरातील सर्व अ, सामाजिक घटक, प्रशासन, सर्व विद्यार्थी बांधव यांचा सहभाग घेऊन एकता दौड आयोजित करत आहोत. विद्यार्थी तसेच नागरिकांनी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला आहे. तर आज अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.